नमस्कार. आज आपण एका वेगळ्याच जगात डोकावणार आहोत, सूक्ष्मजीवांचं जग. आपल्याकडील माहिती सांगते की हे डोळ्यांना न दिसणारे जीव आपल्यासाठी खूप मोठी कामं करतात.
हो, अगदी.
अन्न बनवण्यापासून ते अगदी पर्यावरणाच्या स्वच्छतेपर्यंत त्यांची भूमिका खरंच थक्क करणारी आहे. चला, जरा खोलात जाऊन समजून घेऊया हे सगळं.
अगदी खरंय. आपण ज्याला उपयोजित किंवा मग औद्योगिक सूक्ष्मजीवशास्त्र म्हणतो ना, ते याच अदृश्य शक्तीचा अभ्यास करतं. हे सूक्ष्मजीव केवळ अस्तित्वात नाहीत, तर ते आपल्या समाजासाठी, उद्योगांसाठी किती महत्वाचे आहेत हे यातून स्पष्ट होतं.
बरोबर.
आणि त्यांचा आपल्या रोजच्या जीवनावर कसा प्रभाव पडतो हे पाहणं पण अं, खूप रंजक ठरेल.
सुरुवात अगदी सोप्या उदाहरणांपासून करूया. घरातल्या, म्हणजे दही, चीज यामागे सूक्ष्मजीव आहेत असं आपण ऐकतो.
हो, नक्कीच. दही किंवा योगर्टसाठी म्हणाल तर विशिष्ट प्रकारचे लॅक्टिक ॲसिड जीवाणू असतात. ते दुधातल्या साखरेचं रूपांतर करतात लॅक्टिक ॲसिडमध्ये.
अच्छा.
आणि त्यामुळेच मग दूध घट्ट होतं आणि दह्याला ती एक विशिष्ट चव येते.
आणि चीज?
चीज बनवतानाही अगदी असेच जीवाणू वापरले जातात. आणि आता तर माहितीये का, वनस्पतीजन्य विकर म्हणजे एन्झाईम वापरून पूर्णपणे शाकाहारी चीज बनवणंही शक्य झालंय.
अरे वा, म्हणजे हे तर नैसर्गिक शेफ्स झाले की.
हो ना, एक प्रकारे तसंच.
आणि पाव पाव इतका मऊ आणि एकदम जाळीदार होतो, त्यात पण यांचीच काहीतरी कमाल आहे का?
हो हो नक्कीच. त्यासाठी बेकर्स यीस्ट नावाचं किण्व म्हणजे यीस्ट वापरतात. हे पिठातल्या कर्बोदकांवर प्रक्रिया करतं आणि कार्बन डायऑक्साईड वायू तयार करतं.
सीओ टू वायू.
हो, सीओ टू. आणि याच वायूमुळे पीठ फुगतं. मग भाजल्यावर पावाला ती छान जाळी येते.
कमाल आहे, एका लहानशा किण्वामुळे एवढा फरक पडतो.
अगदी.
आता हल्ली प्रोबायोटिक्स हा शब्द पण खूप ऐकू येतो. ते काय आहेत? ते याच कुटुंबातले का?
हो, बरोबर. प्रोबायोटिक्स म्हणजे आपल्या आरोग्यासाठी चांगले असलेले जिवंत जीवाणू, विशेषतः आपल्या आतड्यांसाठी.
जसं की लॅक्टोबॅसिलसच्या काही प्रजाती.
अच्छा. आतड्यातले चांगले जीवाणू कमी होतात ना, तेव्हा प्रोबायोटिक्स त्यांना परत वाढवायला मदत करू शकतात.
म्हणजे ही जी अदृश्य फौज आहे ती फक्त आपल्या स्वयंपाकघरापुरती नाहीये तर?
अजिबात नाही. यांचं कार्यक्षेत्र खूप मोठं आहे, खूपच मोठं.
कसं काय?
आता बघा, रासायनिक उद्योगांमध्ये अनेक प्रक्रिया असतात, त्या खूप जास्त तापमान आणि दाबाखाली कराव्या लागतात. पण सूक्ष्मजीवांपासून मिळणारी जैविक साधनं आहेत, म्हणजे विकर, एन्झाईम्स.
हो, एन्झाईम्स.
ती हेच काम कमी तापमानाला आणि जास्त सुरक्षितपणे करतात.
अच्छा.
यामुळे मग ऊर्जा वाचते, प्रदूषण कमी होतं. डिटर्जंट्समध्ये, कापड उद्योगात, कागद बनवताना अनेक ठिकाणी हे वापरलं जातात.
व्हिनेगर आणि सोया सॉसचं काय? ते पण यांच्यामुळेच बनतात का?
नक्कीच.
विनेगर म्हणजे काय, तर साधारण चार टक्के ॲसिटिक ॲसिड. हे ॲसिटोबॅक्टर नावाचे जीवाणू इथेनॉलपासून बनवतात.
आणि सोया सॉस?
सोया सॉससाठी तर ॲस्पर्जिलस ओरायझी नावाची एक बुरशी वापरतात. गहू किंवा तांदळाचं पीठ आणि सोयाबीन यांचं मिश्रण असतं, त्यावर ही बुरशी प्रक्रिया करते. यालाच किण्वण किंवा फर्मेंटेशन म्हणतात. त्यामुळे त्याला ती खास चव आणि रंग येतो.
म्हणजे हे सगळं सूक्ष्मजीवांचं अन्न तंत्रज्ञानच झालं की.
अगदी बरोबर बोललात.
हे सगळं खरंच अविश्वसनीय आहे. पण मला सांगा, पर्यावरणासाठी त्यांचं काय योगदान आहे? म्हणजे कचरा किंवा प्रदूषण यावर ते काही करू शकतात?
खूप महत्वाचं योगदान आहे त्यांचं. शहरांमध्ये जे कचरा डेपो असतात ना, भूमिभरण स्थळं,
हो, लँडफिल्स.
तिथे कचरा कुजवण्यासाठी सूक्ष्मजीवांचाच वापर होतो. ते या कचऱ्याचं विघटन करतात आणि त्याचं खतात रूपांतर करतात.
अच्छा.
आणि सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्यातली घातक रसायनं आणि रोगजंतू नष्ट करण्याचं कामही हेच सूक्ष्मजीव करतात. म्हणजे ते नैसर्गिक सफाई कामगार आहेत असं समजा.
समुद्रात तेल गळती होते कधी-कधी, तेव्हा पण हे मदत करतात असं वाचलंय मी.
हो हो, अगदी बरोबर. काही खास तेल खाणारे जीवाणू आहेत, त्यांना हायड्रोकार्बनोक्लास्टिक बॅक्टेरिया म्हणतात, जसे की अल्केनिवोरॅक्स आणि सुडोमोनास. हे समुद्राच्या पाण्यावर पसरलेला तेलाचा तवंग अक्षरशः खाऊन टाकतात.
खाऊन टाकतात?
हो, म्हणजे ते त्या तेलातील हायड्रोकार्बनचं रूपांतर कार्बन डायऑक्साईड आणि पाण्यात करतात.
कमाल आहे.
इतकंच नाही तर प्लास्टिक आणि रबर, ज्या वस्तू लवकर कुजत नाहीत, त्यांचं विघटन करणारे जीवाणूही शास्त्रज्ञांना सापडले आहेत.
प्लास्टिक आणि रबरचं विघटन करणारे, म्हणजे आयडिओनेला साकिएन्सिस.
हो, ते पीईटी बाटल्यांसाठी आणि रबरासाठी ॲक्टिनोमायसायटस सारखे. हे भविष्यात कचरा व्यवस्थापनात खूप उपयोगी ठरू शकतं.
म्हणजे हे तर स्वच्छ तंत्रज्ञानाचे आधारस्तंभ आहेत की.
अगदी बरोबर. काही जीवाणू इंधनातून गंधक काढून टाकायला मदत करतात, जो हानिकारक असतो. तर काही जीवाणू जसे ॲसिडोबॅसिलस फेरॉक्सिडन्स, ते ॲसिड रेनमुळे होणारं प्रदूषण कंट्रोल करतात.
कसं काय?
कारण त्यांच्यासाठी सल्फ्युरिक ॲसिडच ऊर्जेचा स्रोत आहे.
अरे वा.
आणि अणुऊर्जा प्रकल्पातून जो किरणोत्सारी कचरा बाहेर पडतो, त्यातले धोकादायक घटक पाण्यात मिसळू नये म्हणून सुद्धा काही जीवाणू मदत करतात.
आता शेतीबद्दल बोलूया थोडं.
हा.
तिथे कसा उपयोग होतो यांचा?
शेतीत सुद्धा खूप उपयोग आहे. सूक्ष्मजैविक संरूप किंवा इनॉक्युलंट्स वापरले जातात, म्हणजे उपयुक्त जीवाणूंचं मिश्रण असतं ते. ते बियाण्यांवर प्रक्रिया करण्यासाठी किंवा थेट जमिनीत वापरतात.
आणि त्याचा फायदा काय होतो?
हे जीवाणू वनस्पतींना आवश्यक पोषणद्रव्य मिळवून देतात, जमिनीचा पोत सुधारतात, त्यांची वाढ चांगली होते आणि सगळ्यात महत्वाचं, रासायनिक खतांवरचं अवलंबित्व कमी होतं.
अच्छा. आणि किडींपासून संरक्षणासाठी?
त्यासाठी पण उपाय आहे. बॅसिलस थुरिंजियन्सिस नावाचा जीवाणू आहे, बीटी म्हणतात त्याला.
त्यापासून मिळणारी प्रथिनं वापरून जैव कीटकनाशकं बनवतात, जी पिकांचं किडींपासून संरक्षण करतात, पण पर्यावरणाला हानिकारक नसतात.
म्हणजे शेती पण जास्त सेंद्रिय आणि सुरक्षित होते यामुळे.
हो, नक्कीच.
आणि शेवटचा प्रश्न, भविष्यातल्या ऊर्जेसाठी म्हणजे इंधनासाठी पण यांच्याकडे पाहिलं जातंय का?
हो, नक्कीच. एकतर ऊसाच्या मळीपासून सॅक्रोमायसिस हेच यीस्ट इथेनॉल बनवतं, जे एक स्वच्छ इंधन आहे.
हो, इथेनॉल मिश्रित पेट्रोल आपण ऐकतो.
बरोबर. दुसरं म्हणजे कचरा कुजवून मिथेन वायू मिळतो, ज्याला आपण बायोगॅस म्हणतो.
बायोगॅस, हो.
आणि तिसरं, जे भविष्यात खूप महत्वाचं ठरू शकतं, ते म्हणजे हायड्रोजन वायू. काही जीवाणू पाण्याच्या जैविक प्रकाश अपघटनातून थेट हायड्रोजन वायू तयार करू शकतात.
हायड्रोजन पाण्यापासून?
हो, आणि हायड्रोजन हे भविष्यातले एक प्रमुख स्वच्छ ऊर्जा स्रोत मानलं जात आहे.
खरंच, आज आपण जी माहिती पाहिली त्यावरून हे स्पष्ट होते की हे सूक्ष्मजीव हे खरं तर आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आहेत. आपल्या ताटातल्या अन्नापासून ते पर्यावरणापर्यंत आणि भविष्यातल्या इंधनापर्यंत सुद्धा. एक संपूर्ण अदृश्य जग आपल्यासोबत काम करतोय, नाही का?
अगदी बरोबर. ही जी लहानशी जीवसृष्टी आहे ना, ती आपल्या अनेक मोठ्या समस्यांवर उत्तरं देऊ शकते. फक्त त्यांची ताकद ओळखून तिचा जबाबदारीने आणि योग्य प्रकारे वापर करणं महत्वाचं आहे.
पण जाता जाता एक विचार मनात येतोय. या माहितीमध्ये उल्लेख आहे की त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी त्यांच्या जनुकीय बदल केले जातात, म्युटेटेड स्ट्रेन्स बनवतात.
हो, जनुकी अभियांत्रिकी वापरून.
हे नक्कीच उपयोगी असेलही, पण निसर्गात आपण असं कृत्रिमरित्या बदललेले सूक्ष्मजीव आणतोय, त्याचे काही दूरगामी अनपेक्षित परिणाम तर नसतील ना, याचाही विचार करायला हवा, नाही का?